नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप स्वागत. आत्ता माझ्याबरोबर कोण आहे तुम्ही ओळखलंच आहात आणि आत्ता सध्या ते खूप गाजतोय, खूप मोठा ट्विस्ट त्यांच्या सिरियलमध्ये आला आहे आणि तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आज तुम्ही पत्रिका ठेवण्यासाठी उपवनला आलायत गणपती मंदिरात, पण तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद आणखी थोडा वाढवणारी एक गोष्ट मी तुम्हाला देणार आहे, तर ती बघा तुम्हाला कशी वाटते. Taranganच्या दिवाळी अंकावर तुम्ही दोघंही झळकलेला आहात आणि आमच्यासाठी सुद्धा हा सण सोहळाच आहे दिवाळी अंक म्हणजे, आणि तुम्ही दोघंही त्या मुखपृष्ठावर आहात. आणि विशेष गोष्ट म्हणजे तुमच्या दोघांचं इतकं कौतुक झालं आहे, जवळपास आमचा अंक सोल्ड आऊट आहे. तर थोडंसं तुमच्या भावना व्यक्त करा.
हा जो हसरा चेहरा आहे हा त्याच्या बहिणीच्या लग्नासाठी आहे, शेजारी उभ्या असलेल्या माणसासाठी नाही आहे, एवढंच मला इथे सांगायचं आहे.
भावासाठीचा चेहरा बघा, हा असा इथून बंद केल्यावर तुम्हाला ती जास्त हसताना दिसते का?
किती छान. पण जसं तुम्ही दोघांनी या मासिकात मुलाखतीत म्हणलं, दिवाळी अंक आणि त्याच्या मुखपृष्ठावर आलाय, आमच्यासाठी हे खूप आनंदाची गोष्ट आहे. तुम्हालाही खूप आनंद मिळाला असेल की ज्या परंपरेचा आपण, जी परंपरा आपल्या घरात होती त्याचा एक तुम्ही भाग झालाय आता.
नाही, नक्कीच दिवाळी अंक ही आपल्याकडे उटणं, तेल, फटाके, आकाशकंदील सारखे दिवाळी अंक आपल्याकडे येतात, कारण ते आल्याशिवाय दिवाळी पूर्ण होत नाही. आणि लहानपणापासून दिवाळी अंक वाचायची सवय आहे. विविध अंक मग ते पुढचा महिना, 1.5, 2 महिने, 3 महिने पुरतात, कारण इतके सुंदर लेख त्याच्यात आलेले असतात की ते पटकन वाचून होत नाहीत. त्याच्यामुळे ती परंपरा आहेच आहे आणि अशा एका परंपरेवरती आपला चेहरा झळकलाय म्हटल्यानंतर अर्थातच आनंद त्याचा झाला.
तुझी भावना तेजश्री?
नाही, निश्चितच. आता सुबोधदा म्हणाला तसंच की दिवाळी अंक हा मराठी माणसाच्या, मराठी प्रेक्षकाच्या फार जवळचा भाग आहे. त्यामुळे आज त्या दिवाळी अंकावरच्या मुखपृष्ठामुळे, त्या निमित्ताने आणखी एका नवीन माध्यमातून, मासिकाच्या माध्यमातून आम्ही प्रेक्षकांच्या घराघरापर्यंत पोहोचलो. आमचा चेहरा बघून त्यांना जर छान वाटलं असेल तर आनंदाचा भाग आम्ही झालो, याचा आनंद होतोय.
ओके, आज मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार नाही आहे, कारण तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद तसाच मला बघायचा आहे. फक्त आपल्या प्रेक्षकांना आवाहन करा, कारण पुढचे 6 दिवस खूप महत्त्वाचे आहेत.
सो तुम्ही पाहताय वीण दोघातली ही तुटेना या मालिकेमध्ये एक नाही दोन दोन विवाह आत्ता संपन्न होणार आहेत. आत्ता हळदीचा कार्यक्रम तुम्ही बघताय, सहभागी होताय. 6 तारखेपासून लग्नाचे विधी सुरू होणार आहेत. लग्नामध्ये पण खूप एक्सायटिंग गोष्टी असणार आहेत. लग्नामधले चारी कलाकारांचे लुक तुम्हाला बघायला आवडणार आहेत. व्यतिरिक्त बाकी सगळे कलाकार इतके सुंदर दिसत आहेत, इतके छान पद्धतीने हे लग्न पार पडणार आहे की तुम्हाला तुमच्या घरातलाच एखादा सोहळा असल्यासारखं वाटणार आहे. सो वीण दोघातली ही तुटेना ही मालिका सोमवार ते रविवार संध्याकाळी 7:30 वाजता तुमच्या घरी आम्ही येत असतो या मालिकेच्या निमित्ताने. त्यामुळे प्लीज आम्हाला रोज भेटत जा, या लग्नाचे साक्षीदार व्हा आणि आम्हाला आशीर्वाद द्यायला नक्की या.
मम.
धन्यवाद. पुन्हा भेटू, पुन्हा बोलू.